मटनप्रेमी भैयारावांसाठी घरगुती मटणाच्या शोधात आज आम्ही पोहोचलो बारामती नीरा रोडला जुन्या टोलनाक्यापाशी असलेल्या बोरावकेंच्या मटण खानावळीत. पटांगणात बैठक व्यवस्था, भिंतीवरचं नक्षीकाम आणि कॉटेजेस पाहिल्यावर त्यांचं पाठीवरचं मेनू कार्ड वाचून मालकांकडून त्यातल्या थाळ्यांची माहिती घेतली. दोघांनीही स्पेशल मटण थाळी ऑर्डर केली आणि त्यांच्या ओपन किचनमध्ये फेरफटका मारायला गेलो. इथे 100% चुलीवर होणाऱ्या स्वयंपाकात बोरावके काकू स्वतः बनवलेले घरगुती मसाले वापरतात. मटण शिजल्यावर वाफळलेल्या मटणाचं सूप तयार झालं की काकूंनी पलीकडच्या चुलीवर मटण फ्राय केलं. तोवर तिकडं तर्रीबाज रश्याला उकळी पण आली होती. मावशी शेजारीच भाकरी थापत होत्या. भाकरी कडक भाजून झाली की गरमागरम जेवणाची ताटं लावण्यात आली. आपल्या स्पेशल ताटात मटण उकड, मटण फ्राय, सूप वाटी, मटण रस्सा, एक बॉईल अंड आणि भाकरी आली होती. ताट आलं तसं मटण प्रेमी भैयारावांनी भाकरी रश्यात कुस्करून सुरुवात केली. मी मात्र आधी भाकरीला पापडासारखा असणारा कडक पापुद्रा खाल्ल्यावर नंतर भाकरी चुरली. आहा हा हा, एकदम कडक. मटणाच्या घरगुती रश्याची मजाच वेगळी असते. फ्राय आणि उकडचे पीस एकदम प्रमाणात शिजले होते. मालकांनी रस्सा आणा म्हणेपर्यंत थेट बादलीच घेऊन आले. आजचा समारोप यांच्या उकडमध्ये बनवलेल्या खमंग अशा इंद्रायणी भातावर घरगुती तूप लावून केला. मित्रपरिवार किंवा कुटुंबासोबत एकदम चुलीवरचं घरगुती बेत करायचं असेल तर एकदम खास ठिकाण आहे बोरावके मटण खानावळ, नीरा रोड, बारामती. आणि अशाच भन्नाट स्पॉटसाठी फॉलो करत राहा फूडी स्वॅगरला.